सप्रेम जय महाराष्ट्र. यंदाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपने पैशाचा आणि दडपशाहीचा वापर करून आणि EVMचा गैरवापर करून खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये सत्ता काबीज केली. पण आज जर बघितलं, महायुतीच्या सगळ्याच निवडून आलेल्या आमदारांच्या चेहऱ्यावरचं जर तुम्ही हास्य बघितलं तर ते सगळं खोटं वाटतंय. कारण त्यांनाही गॅरंटी नव्हती आणि त्यांनाही संशय होता का आपली सत्ता येऊ शकत नाही, कारण आपल्या नेत्यांच्या सभेला होणारी गर्दी आणि महाविकास आघाडीच्या सभेला होणारी गर्दी यात खूप मोठी तफावत होती. खऱ्या अर्थानं जर बघितलं तर माळशिरसमधले आत्ताचे नवनिर्वाचित आमदार उत्तमदादा जानकर यांच्या मतदारसंघातील मारकडवाडीमध्ये त्या गावातल्या लोकांनी त्या 2300 मतदान असलेल्या त्या छोट्याशा गावामध्ये बूथ मतदान केंद्र त्यांचं ग्रामपंचायत या ठिकाणी होतं. तर त्या गावाने ठरवलं, दरवर्षी आम्ही दिलेलं मतदान हे योग्य ठिकाणी पोहोचतं, पण यंदाच आम्ही दिलेलं मतदान ते योग्य ठिकाणी पोहोचलं नाही. त्यामुळं त्यांचा EVM मशीनवरून यावर्षी विश्वास त्यांचा उडालेला आहे. या महाराष्ट्रातला निकाल जर बघितला, संशयास्पद निकाल, म्हणजे विश्वासच ठेवू शकत नाही. निवडून आलेले सुद्धा उमेदवार त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाहीये. 100-200 लोक त्यांच्या मिरवणुकीमध्ये असतील, पण जो उमेदवार त्या EVM मुळे पडला त्याचं सांत्वन करायला 3-3, 4-4 हजार लोक आहेत. हा खऱ्या अर्थानं लोकशाहीचा पराजय आहे. त्या मारकडवाडीमध्ये सर्व जनतेने ठरवलं की आपण EVM मशीनच्या ऐवजी आता ह्या वेळेस आपण बॅलेट पेपरवर आपलं पुन्हा एकदा ट्रायल म्हणून मारकडवाडीमधील आपण सगळ्या मतदारांना बोलून बॅलेट पेपरवर मतदान घेऊ, जे आपल्याला अंदाज येईल. सर्व मतदान प्रक्रिया जी शासन घेतो त्या पद्धतीनं ते ती प्रक्रिया करणार होते. गुप्त पद्धतीनं मतदान आहे तशी सगळी सिस्टीम, फक्त EVM मशीनच्या जागी बॅलेट पेपर वापरणार. म्हणजे खऱ्या अर्थानं दूध का दूध पाणी का पाणी झालं असतं. आज महायुती निवडून आली. महायुतीचे अतिशय हुशार नेते येऊन कॅमेऱ्यासमोर सांगतात, विरोधकांना पराजय पचत नाहीये, त्यामुळे ते अशा काहीतरी बाता करतायत. आधुनिकतेवर त्यांचा विश्वास नाही. सगळ्यात महत्वाचं, कुठलंही यंत्र असो या जगामध्ये, त्या यंत्राचा उपयोग चांगला होतो, पण त्याचा गैरवापर सुद्धा करण्यात आलाय. आता चंद्रावर चंद्रयान 3 पोहोचलंय, ते सुद्धा खालून माणूस पृथ्वीवर बसून रिमोटनं ते आपण नियंत्रण करू शकतो, हँडल करू शकतो. तर EVM machine का हॅक होऊ शकत नाही?
त्यामुळे या मारकडवाडीमधल्या लोकांनी EVMच्या जागी बॅलेट पेपर ठेवून आमचं मतदान नेमकं गेलं कुणाला यासाठी जर ती प्रक्रिया राबवत असेल, जर त्यांना असा पोलिसांचा दबाव आणून, दडपशाही आणून, चौका चौकात नाकेबंदी करून मतदारांना जर त्या मतदान केंद्रापर्यंत बॅलेट पेपरवर त्यांना मतदान करून देत नसेल तर ही हुकुमशाही झाली. यामुळे मी तमाम महाराष्ट्रातील प्रत्येक मतदाराला आव्हान करतो, तुम्ही कुठल्याही पक्षाचे असाल, कुठलाही पक्ष तुमचा आवडता असेल, पण आपल्या या महाराष्ट्रासाठी, आपल्या या सह्याद्रीसाठी, आपल्या या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रासाठी, जिजाई रमाई सावित्रीमाई, आपल्या या सर्व महापुरुषांच्या माता भगिनींच्या, तुमच्या आमच्या महाराष्ट्रासाठी आपल्याला आता रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. आज आपण जर EVMच्या विरोधात जर आपण रस्त्यावर उतरलो नाही तर कदाचित उद्या निवडणुका हा प्रक्रियाच बंद होईल, निवडणुका हा प्रकारच बंद होईल, हिटलरशाही लागू होईल. किती श्वास तुम्ही घेणार त्यावर सुद्धा टॅक्स लागेल, तुमच्या ताटामध्ये किती जेवण असणार यावर सुद्धा नियंत्रण असेल, टॅक्स लागेल. ही जर लोकशाही टिकवायची असेल, हुकुमशाही जर आपल्याला मुडीत काढायची असेल तर महाराष्ट्रातील तमाम मतदार राजाला मी विनंती करतो, रस्त्यावर आपल्याला यावं लागेल, बॅलेट पेपरची मागणी आपल्याला करावं लागेल. तहसील असेल, कलेक्टर ऑफिस असेल, मंत्रालय असेल, जिथं जिथं हे निवडून आलेले आमदार असतील, प्रत्येकाच्या घरासमोर ठिय्या आंदोलन करावं लागेल. प्रत्येक सरकारी कार्यालयासमोर आपल्याला बसावं लागेल. आज जर बघितलं जगभरामध्ये जे प्रगतशील देश आहेत ते सुद्धा बॅलेट पेपरवर मतदान घेतात, त्यांचाही विश्वास नाहीये. एलॉन मस्कनी सुद्धा सांगितलं EVM machine hack होऊ शकतं, हॅक होतंय, तरी इतका अट्टहास का? का EVM machine पाहिजे? माझं तर मत आहे केंद्र सरकारनं एक ठराव करावा, संपूर्ण भारतामध्ये EVM machine पाहिजे का बॅलेट पेपर पाहिजे, यासाठी बॅलेट पेपरवर वोटिंग झालं पाहिजे किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांच्या प्रतिक्रिया आपण घेतल्या पाहिजे. मी सुप्रीम कोर्टाला सुद्धा एक भारताचा नागरिक म्हणून आव्हान करतो, सुप्रीम कोर्टानं सुद्धा आदेश काढून EVM machine पाहिजे का बॅलेट पेपर पाहिजे यावर लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्याच पाहिजे. कारण आज या महायुतीमध्ये या महाराष्ट्रात जे जे उमेदवार आमदार म्हणून निवडून आले, काहींची लायकी सुद्धा नाहीये, ते आमदार झालेत. आणि ज्यांनी कष्ट घेतले, ज्यांचं कुटुंब, ज्यांचं पूर्ण खानदान लोकांच्या सेवेसाठी, त्या जनतेच्या सेवेसाठी गेलंय, ते लोक लाखो मतांनी पडतात. आम्ही समजू शकतो महायुतीमधले काही आमदार, काही उमेदवार आहेत, ते निवडून येण्यासारखे, त्यांचे कामं चांगले आहेत. पण आज या महाराष्ट्रामध्ये जो हवेचा रुख होता, जी हवेची दिशा होती, जे लोकांनी ठरवलं होतं, निवडणुका लागल्या लागल्या लोकांचं मत ठरलेलं होतं, ते उद्धव ठाकरे आणि शरद पवार, राहुल गांधी यांच्या महाविकास आघाडीला मत द्यायचं असं लोकांचं ठरलं होतं. अचानक इतका बदल. सकाळी 10:30-11 वाजेपर्यंत बरोबर समसमान चालतात महाविकास आघाडी आणि महायुती, आणि अचानक 15 मिनिटांमध्ये एकदम कल बदलतो. ज्या पद्धतीने मागं हरियाणा आणि जम्मू काश्मीर बाबत झालं, तसंच यावेळेस महाराष्ट्र आणि झारखंड केलं. मोठं राज्य EVMच्या माध्यमातून ताब्यात घेतलं आणि छोटं राज्य तिथं EVMचा गैरवापर न करता ते सोडून दिलं. संशय नको, कडी लावा आतली मी नाही त्यातली, असा हा प्रकार भारतीय जनता पार्टीनं या महायुतीनं केलाय. शुभेच्छा, मी एक शिवसैनिक म्हणून या महायुतीच्या सरकारला शुभेच्छा देतो. ठीक आहे, तुम्ही आता EVMचा गैरवापर केला, जनतेला ठिकाणावर यायला या.